श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. पहलगाम इथल्या पाकिस्तानच्या दहशतवादी भ्याड हल्ल्याला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय लष्करानं सडेतोड प्रत्युत्तर दिलं. युद्धकाळात देशातील नागरिकांची जबाबदारी आणि योगदान युद्धाच्या यशासाठी महत्त्वाचं ठरत असतं. यात निवृत्त सैन्य अधिकारी आणि नागरिकांची भूमिका महत्त्वाची असते. याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या राबवून पाकिस्तानला आजच्या भारतीय लष्कराचं सामर्थ्य दाखवून दिलं. सध्या दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधी लागू असली तरी ऑपरेशन सिंदूर मात्र सुरूच राहणार असल्याचं भारताकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. कोणत्याही देशासाठी सैन्य आणि नागरिक ही दोन्ही अंग महत्वाची असतात. युद्धकाळात सैनिकांना बळ देण्याचं काम सामान्य नागरिकांकडूनच केलं जातं. याविषयी सुभेदार मेजर दिवाकर श्रीपाद खंदाट यांनी आकाशवाणीशी बोलताना आपल्या काही आठवणी जागवल्या.
Pakistan direct face to face लढाई करू शकत नाही. पाकिस्तान जे आहे त्यांचे आतंकी पाठवून ते हे जे लॉन्च पॅड आहे बहावलपूर, मुरीदके, पीओकेच्या जवळजवळ भरपूर त्यांचे टेररिस्टचे कॅम्प चालतात. कॅम्प चालल्यामुळे कसं हे जे झालेलं आहे, आमची इंडियन आर्मी एवढी स्ट्रॉंग आहे आजच्या याच्यामध्ये की त्यांना कोणत्याही परिस्थितीत आम्ही हरू शकतो. ते आपल्याशी इंडि इंडियन आर्मीशी ते जिंकू शकत नाही. आमचा एक एक जवान त्यांना दहा दहा जवानांशी भारी आहे. इतकं म्हणजे परफेक्ट काम आहे. आणि अजूनही काही वेगळं, अजून लढाई बंद झालेली नाही आहे. लढाई त्यांना ऑर्डर दिलेली आहे की तुम्ही जर आतंकवादी कारवाई केली तर आम्ही युद्ध समजून आम्ही तुमच्या विरुद्ध कारवाई करू. आणि ही सामान्य जनता पण पूर्ण आर्मी सोबत, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स त्यांच्या सोबत आहे आणि आम्हाला गर्व आहे. आम्ही म्हणतो आजही आम्हाला कधी बोलावलं की तुम्ही या, आम्ही तयार आहे जायला कधी. आणि हे जो जिथं हे ऑपरेशन चाललेलं आहे, ऑपरेशन सिंदूर, हा एरिया आम्ही पाहिलेला आहे सर्व. माझी युनिट माझी युनिट सांबा कठुआ नावाचं गाव आहे, तिथं डिप्लॉय झालेली आहे. मला फोन येतात तिथून कधी दोन तीन दिवसानं माझे मित्र मला फोन लावतात की काय सिच्युएशन आहे, काय काय नाही. तर सर्व व्यवस्थित आहे. इंडियन आर्मी कधी माघार घेणार नाही आहे नाही काय. आणि पाकिस्तान जेव्हाही कारवाई करेल त्यांना ते घुटण्यावरच येणार आहे.
श्रोते हो, युद्धसदृश स्थितीमध्ये देशातील नागरिकांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरत असते. भारत पाकिस्तान यांच्यातलं युद्ध सध्या थांबलं असलं तरी भविष्यात पुन्हा युद्धसदृश स्थिती निर्माण झाली तर सैन्यदलासोबतच नागरिकांचं योगदान देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
देशभक्ती असणं म्हणजे नक्की काय आणि युद्धकाळात नागरिकांची भूमिका कशी असायला हवी याविषयी बोलताना निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी सांगितलं.
सध्या काही दिवसापासून युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि त्यावेळेला प्रश्न असा उद्भवतो की जर पाकिस्तानने हल्ला केला, चीनने हल्ला केला तर अशा परिस्थितीमध्ये जे सामान्य नागरिक आहेत, जे देशभक्त आहेत, देशप्रेमी आहेत, त्यांनी नेमकं करायला काय पाहिजे. तर सर्वात पहिले मी असं म्हणेन की एक तर सिव्हिल डिफेन्सची जी ड्रिल प्रॅक्टिस झाली होती की चुकून हवाई हमला झाला, ड्रोनचा हल्ला झाला तर सायरन वाजेल आणि सायरन वाजल्यानंतर तुम्हाला ज्या कारवाया करायच्या त्याची थोडीशी प्रॅक्टिस करण्यात आली होती. तर बेसिकली स्वतःला कसं वाचवायचं याच्याविषयी ती प्रॅक्टिस होती आणि हल्ला व्हायच्या आधी नेमकं त्याला सायरन वाजतो त्याला नेमकं काय करायला पाहिजे त्या कारवाया दिल्या, त्याची प्रॅक्टिस करण्यात आली होती. आणि नंतर मग जो हल्ला संपल्यानंतर काही कोणी जखमी झालं असेल किंवा काही नुकसान झालं असेल तर नेमकं काय करायचं त्याची पण प्रॅक्टिस करण्यात आली होती. तर थोडक्यात ही जी सिव्हिल डिफेन्सची जी ड्रिल आहे त्याची माहिती सगळ्यांना असायला पाहिजे आणि त्याची प्रॅक्टिस करायला पाहिजे, ज्याच्यामुळे त्यांना जे काम करायचंय की सायरन वाजला की पटकन वरच्या मजल्यावरनं खालती या, आश्रय घ्या आणि स्वतःचं रक्षण करा, या कारवाया त्यांना एकतर नीट करता येतील. ही छोटी गोष्ट आहे, परंतु काही काही वेळा बिल्डिंगमध्ये म्हणजे म्हातारी माणसं असतात, आजारी पडलेली माणसं असतात, बायका असतात, मुलं असतात, म्हणून प्रत्येक बिल्डिंगला आपला एक वेगळा प्लॅन बनवावा लागेल की आमच्या बिल्डिंगमधनं जर सायरन वाजल्यानंतर आम्ही कसं खाली यायचं, तर त्याची एक म्हणजे त्याला प्रायोरिटी म्हणायची तयार करावी लागेल. यंग माणसं जिन्याने येऊ शकतात, जे सिनियर लोक आहेत त्यांना लिफ्टने आणलं जाऊ शकतं वगैरे. तर सिव्हिल डिफेन्सची तयारी हा एक भाग आहे. नंतर जो दुसरा भाग आहे तो असा आहे की सध्या आपल्या समोर म्हणजे काही जे सुरक्षेचे धोके आहेत त्याच्यावरती लक्ष ठेवून त्या धोक्यांची माहिती जर आपण सुरक्षा एजन्सींना दिली तर खूप फरक पडू शकतो. उदाहरणार्थ सध्या पाकिस्तानला चीन मदत करत आहे, तर चीनी वस्तूंवरती बहिष्कार हे एक मोठं काम आपण करू शकतो. नेमक्या चीनी वस्तू कुठल्या आहेत, त्या कुठल्या वस्तू आपण घ्यायच्या नाहीत हे आपण ठरवलं पाहिजे आणि शंभर टक्के त्याच्यावरती बहिष्कार घालायला पाहिजे, ज्यामुळे चीनला नफा कमवता येणार नाही, कारण चीन जे नफा कमावतो त्याची तो मदत पाकिस्तानला करतो आणि मग पाकिस्तान भारताविरुद्ध कारवाई करतो. तर चीनी वस्तूंवरती बहिष्कार हा एक अतिशय मोठा भाग आहे. याच्याशिवाय अनेक व्यापारी आहेत की जे चीनी माल विकत घेऊन भारताच्या बाजारात विकतात, त्यांना पण असे जर आपल्या तिथे असतील दुकानदार वगैरे तर त्यांच्यावरती सुद्धा आर्थिक बहिष्कार घालायला पाहिजे. आणि तिसरं, आपल्याकडे काही कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये लोक आहेत. मागच्या वर्षी आपण शंभर अब्ज रुपये एवढे किमतीचे चीनी माल खरेदी केला आहे, जे खरं करायची काही गरज नाहीये. ती आपण आरामात तो माल भारतात बनवू शकतो किंवा इतरत्र कुठून तरी आणू शकतो, परंतु चीनी माल हा वीस पंचवीस टक्के स्वस्त असल्यामुळे हे केलं जातं. तर म्हणून चीनी मालावरती बहिष्कार, चीनी कॉर्पोरेट वर्ल्डवरती बहिष्कार किंवा जे व्यापारी करतात त्यांच्यावरती बहिष्कार ही एक जबाबदारी आपण करायला पाहिजे. याच्याशिवाय आज म्हणजे आपण ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये कान आणि डोळे उघडे ठेवायची गरज आहे, की ज्यामुळे तुमच्या भागामध्ये कोणी संशयास्पद माणसं असतील, संशयास्पद हालचाली होत असतील, संशय संस्था असतील तर त्यांची माहिती आपण सुरक्षा एजन्सीना देऊ शकतो. आणि अजून एक काम आपण जे करू शकतो की सध्या सोशल मीडियावरती अनेक वेळा देशद्रोही मेसेजेस पाठवले जातात, देशाच्या विरुद्ध काही लिहिलं जातं, ज्याच्यामुळे भडकाऊ पोस्ट टाकल्या जातात. तर असं आणि सोशल मीडियाची व्याप्ती जी आहे ती प्रचंड आहे, तर त्याच्यावरती लक्ष ठेवणं केवळ सरकारला शक्य नसतं, आपण पण रोजच्या जीवनामध्ये तिथे लक्ष ठेवू शकतो. आणि जर अशी कुठलीही भडकाऊ पोस्ट दिसली की ज्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतो तर त्याची लिंक सायबर पोलिसांकडे पाठवायची आणि मग ते इन्व्हेस्टिगेशन काम करायचं आणि दोषी कोण आहे ते काम करायचं. हे काम हे सुरक्षा एजन्सीचं आहे, ते आपलं काम नाहीये. याच्याशिवाय आज भारतामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये बांगलादेशी घुसखोरी झालेली आहे आणि आज हजारो पाकिस्तानी असे आहेत की ज्यांचा व्हिसा संपला आहे परंतु ते परत जायला तयार नाहीयेत. तर असे तुम्हाला बांगलादेशी ओळखता आले पाहिजे, पाकिस्तानी ओळखता आले पाहिजे आणि अशा प्रकारचे कोणी संशयास्पद माणसं दिसली तर त्याची माहिती सुरक्षा एजन्सी म्हणजे पोलिसांना जर दिलं तर आपण सुरक्षा एजन्सीजना मोठ्या प्रमाणामध्ये मदत करू शकतो. तर म्हणजे थोडक्यात काय की प्रत्येक माणसाने आपल्या देशाच्या सुरक्षेकरता थोडासा तरी वेळ खर्च करायला पाहिजे आणि आपण आपलं लक्ष जर सगळीकडे असलं म्हणजे आपल्या कुटुंबाशिवाय तर आपण आपल्या आजूबाजूची जागा म्हणजे आपली बिल्डिंग सुरक्षित करू शकतो, गल्ली सुरक्षित करू शकतो, पर्यायाने उपनगर सुरक्षित करू शकतो आणि शहराला सुद्धा सुरक्षित करू शकतो. रोजच्या जीवनामध्ये एक आदर्श नागरिक बनून काम करणं हे अतिशय महत्वाचं आहे. जर एखाद्या भडकाऊ पोस्ट आपल्याकडे व्हॉट्सअपवरती आली तर ती पुढे पाठवायची नाही, त्याची माहिती पोलिसांना द्यायची, हे एक महत्वाचं काम आपण हे करू शकतो. तर थोडक्यामध्ये आपले कान आणि डोळे उघडे ठेवायला पाहिजे. चुकीचं काय आणि बरोबर काय हे आपल्याला जनरली सामान्य माणसांना हे माहिती असतं. तर चुकीचं असेल तर त्याची माहिती त्यावेळी सुरक्षा एजन्सीजना चांगलं असेल तर अर्थात आपण ही माहिती इतरांना सुद्धा आपण फॉरवर्ड करू शकतो. म्हणजे रोजच्या जीवनामध्ये स्वतःची एक आदर्श नागरिक बनणं, आपल्या ज्या ड्युटीज आहेत त्या करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणजे नेमकं काय की काय ड्युटी, देशाकरता पाणी वाचवा, देशाकरता वीज वाचवा, पर्यावरणाचं रक्षण करा, कचरा करू नका, स्वच्छ भारत अभियानामध्ये भाग घ्या, त्याच्याशिवाय शेतकऱ्यांकडनं सामान विकत घ्या, डिजिटल पेमेंट करण्याचा प्रयत्न करा, त्याच्यामुळे काळा पैसा वाढणार नाही, संप करू नका. म्हणजे जर तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात काम करत असाल त्या त्या क्षेत्रामध्ये सर्वश्रेष्ठ बनण्याचा प्रयत्न करा. म्हणजे प्रत्येक नागरिकांनी ते ज्या क्षेत्रात काम करतायत त्या क्षेत्रामध्ये जर वर्ल्ड क्लास बनले तर आपण पर्यायाने देशाची अर्थव्यवस्थेचा वेग वाढवू शकतो आणि अर्थव्यवस्थेचा वेग वाढला तर त्याच्यामुळे आपण आपली सुरक्षा यंत्रणा आहे त्याच्यावरती जास्त पैसे खर्च करून आपण देशाला अजून सुरक्षित करू शकतो. खरं देशभक्ती म्हणजे नेमकं काय याची डेफिनेशन देण्याची गरज आहे. आणि देशभक्ती म्हणजे क्रिकेटची मॅच जिंकल्यानंतर नाचत राहायचं ही देशभक्ती आहे का, किंवा कुठल्या नुसत्या मिरवणुकीत भाग घेऊन वेगवेगळ्या जन्मतिथी आणि पुण्यतिथी साजरी करणं ही देशभक्ती आहे का? वेल, देशभक्तीचा अर्थ की रोजच्या जीवनात ज्या नॉर्मल गोष्टी असतात त्या नीटपणे करणं म्हणजे एक जबाबदार नागरिक म्हणून काम करणं, याला आपण देशभक्ती म्हणू शकतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे रस्त्यावरचे सिग्नल पाळणं ही देशभक्ती आहे, रस्त्यावरती न थुंकणं देशभक्ती आहे, स्त्रियांचा आदर करणं, लहान मुलांचं रक्षण करणं, सिनियर सिटीजन्सकडे लक्ष देणं ही देशभक्ती आहे. नंतर भ्रष्टाचाराला उत्तेजन न देणं, लाच न देणं ही देशभक्ती आहे. सार्वजनिक जागा स्वच्छ ठेवणं ही देशभक्ती आहे. आपल्या आधी लोकांचा विचार, समाजाचा विचार ही देशभक्ती आहे. रस्त्यावरची वाहतूक अडवून म्हणजे लग्नाच्या मिरवणुकीत न नाचणं ही देशभक्ती आहे. जातीयवाद, प्रांतीयवाद, धर्म हे न माजवणं ही देशभक्ती आहे. मतदान करणं ही देशभक्ती आहे. योग्य उमेदवार निवडणं ही देशभक्ती आहे.
श्रोते हो, सामान्य नागरिकांसोबतच निवृत्त लष्करी अधिकारी, माजी सैनिकांकडून युद्धसदृश स्थितीमध्ये अनेक उपक्रम राबवले जातात. याविषयी बोलताना निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी सांगितलं.
महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात माजी सैनिक आहेत, त्यांची संख्या जवळजवळ मला वाटतं पाच सहा लाखाहून जास्त आहे आणि ते वेगवेगळ्या भागात पसरलेले आहेत. तर आपल्याला जर माजी सैनिकांकडनं आपली देशाची सुरक्षा वाढवण्याकरता काही करायचं असेल तर पहिले आपल्याला एक ऑडिट असं करावं लागेल की कुठल्या भागामध्ये सैनिक रिटायर झालेले आहेत आणि कुठे ते वसलेले आहेत आणि त्या त्या भागामध्ये त्यांची मदत घेऊन जे सुरक्षेचे जी आव्हानं असतात त्या भागामध्ये याचं एक ऑडिट करायला पाहिजे की इकडे सुरक्षेचे काय प्रॉब्लेम्स आहेत आणि कशावरती लक्ष ठेवायला पाहिजे. एक सैनिकाची जी सैनिकी बुद्धी असते त्याप्रमाणे तो नेमका विचार करतो की माझ्या भागाकरता धोके काय आहेत, म्हणजे इथे कुणी धोकेदायक माणसं आहेत का, धोकेदायक संस्था आहेत का, धोके निर्माण करणारी काही वस्तू आहेत का. म्हणजे धोका तुम्हाला म्हणजे तुम्हाला म्हणजे तुमच्या गावाला, तुमच्या उपनगराला कुठून कसा होऊ शकतो याचं अप्रिसिएशन करायला पाहिजे, ज्यामुळे नेमकं आपण कशापासून स्वतःचं रक्षण करतो आहे हे कळायला पाहिजे. तर त्याच्यानंतर तुम्ही धोक्याचा प्लॅन बनवायला पाहिजे. म्हणजे आता मी या भागात समजा मी हडपसर भागामध्ये राहतो आहे, हडपसर भागामध्ये या या ठिकाणी रिटायर्ड लोक आहेत, या या ठिकाणी माणसं राहतात, तर प्रत्येक भागाकरता आपल्याला एक वेगवेगळ्या प्रकारचा सुरक्षा प्लॅन बनवावा लागेल की जो त्या भागाकरता अतिशय कामाचा असेल. कारण आता जसं बिल्डिंग असेल तर बिल्डिंगची सुरक्षा कशी करायची, जर एखादी मोठी सोसायटी असेल तर ते कसं बघायला पाहिजे, जर शाळा असेल तर शाळेची सुरक्षा कशी होईल, शाळा म्हणजे शाळा कॉलेजमध्ये, किंवा ऑफिसची सुरक्षा आपल्याला कशी जास्त चांगली करता येईल, किंवा रस्त्यावरती शाळा सोडून ऑफिस सोडून आपल्या कामाच्या जागा असतात त्या कामाच्या जागांच्या सुरक्षेचं ऑडिट आपल्याला करावं लागेल आणि तिथे नेमके धोके काय आहेत ते बघावं लागेल. आणि अनेक वेळा भरपूर नागरिक हे रस्त्याने हालचाल करत असतात, वेगवेगळ्या कारणामुळे ते घराच्या बाहेर, कामाच्या जागेच्या बाहेर जात असतात. तर अशा ठिकाणी सुरक्षेची आव्हाने काय आहेत याचं एक, एक विश्लेषण करून तिथे त्याला काउंटर सुरक्षा यंत्रणा आहेत त्या राबवाव्या लागतील. तर आपल्याला थोडक्यामध्ये प्रत्येक जागेकरता एक सुरक्षेचं ऑडिट करायला पाहिजे, तिथे काय कमी आहे ते बघायला पाहिजे. उदाहरणार्थ जर आपलं लक्ष जर स्त्री सुरक्षेवरती असेल, कुठे म्हणजे अंधारी जागा असेल, रात्रीच्या वेळेला बायका जात असतील तर त्यांची रक्षा कशी करायची, रात्रीच्या वेळेला काही मुली ड्युटीवरनं परत येत असतील तर त्यांची रक्षा कशी करायची, त्या भागात सिनियर सिटीजन्स असतील तर त्यांची रक्षा कशी करायची, लहान मुलं असतात त्यांची सुरक्षा कशा प्रकारे केली जावी. अशा प्रकारे जे समाजाचे जे वीक अंग असतात तर त्यांच्यासमोर सुरक्षेची आव्हानं कुठली आहेत ते पहिले एकदा असेसमेंट करायला पाहिजे आणि त्यानंतर त्यांच्या सुरक्षेचा जो प्लॅन आहे तो बनवायला पाहिजे, त्याची प्रॅक्टिस करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर म्हणजे तो प्लॅन सगळ्यांना सांगायला पाहिजे की अशा प्रकारच्या कारवाया करणार आहोत, या प्रकारची प्रॅक्टिस करणार आहोत आणि मग नंतर प्लॅन बनवल्यानंतर त्याची एक रिहर्सल करायला पाहिजे, ज्यामुळे गरज पडली तर आपण अशा प्रकारचा प्लॅन हा राबवू शकतो आणि आपल्या जागेला, बिल्डिंगला वगैरे जास्त सुरक्षित करू शकतो.
श्रोते हो, युद्धकाळात भारताच्या तिन्ही सुरक्षा दलांकडून आपापल्या सामर्थ्याचं यथोचित दर्शन घडल्याचं दिसून आलं. सीमाभागात शत्रूपासून देशाचं आणि नागरिकांचं रक्षण होत असताना देशांतर्गत सुरक्षा, सौहार्द, शांतता राखण्याची जबाबदारी नागरिकांनी पार पाडणं आवश्यक आहे. युद्धकाळातील खबरदारीसाठी मॉकड्रिलमध्ये सहभाग नोंदवणं, नागरी सुरक्षिततेचे धडे घेणं, तसंच महिलांवरील अत्याचार रोखून त्यांचा सन्मान करणं, लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांचं रक्षण करणं, अंतर्गत संघर्ष थांबवणं यासाठी नागरिकांनी पुढाकार घ्यायला हवा. यासाठी माजी सैनिकांनी पुढाकार घेऊन जनजागृती केली तर देशाचे नागरिक सुजाण आणि जबाबदार बनतील आणि सोबतच देश अधिक मजबूत होऊन जागतिक पटलावर एका शक्तिशाली भारताची निर्मिती व्हायला नक्कीच मदत होईल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर.